हॅलो एव्हरीवन, मी नरेंद्र मोहन कुचेकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण याचे मोफत ट्रेनिंग barti अंतर्गत जे दिले जातं त्याची पूर्ण माहिती सांगणार आहे. तर जे एस सीचे विद्यार्थी आहेत आणि जे पोलीस भरती करत आहेत तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अशा पद्धतीने bartiची जी काही वेबसाईट आहे barti Maharashtra G O V dot in याच्यावरती ही ॲडव्हर्टाईज पडलेली आहे. तर त्याच्यामध्ये लक्षात ठेवा की याच्यामध्ये बघा, पोलीस सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करिता ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचं, ऑनलाईन अर्ज करायचा. तर त्यासाठी काय, barti आणि ARTI यांनी हे काय केलं, अर्ज मागवले. कोणासाठी, युवक आणि युवतींकरिता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जात आहेत त्याच्यासाठी. म्हणजे ह्याच्यामध्ये काय असणार आहे की लक्षात ठेवा की जे पोलीस भरती करतायत जे विद्यार्थी एस सी कास्टमध्ये विद्यार्थी, तर त्यांना पूर्ण मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि ह्याच्यासाठी कुठलीही फी तुम्हाला द्यायची नाहीये. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला पूर्ण जे काही प्रशिक्षण मिळणार आहे ते पूर्ण मोफत मिळणार आहे. प्रशिक्षणाबरोबर तुम्हाला विद्यावेतन सुद्धा दिलं जाणार आहे. आता त्याची आपण माहिती पुढे बघूया. ओके, आता सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थीची निवड ही सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे काय तुमची कॉमन एंट्रन्स टेस्ट द्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. म्हणजे काय की तुम्हाला ह्याच्यासाठी पहिल्यांदा काय करायचं आहे, ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सीईटी एक्झाम जी काही कॉमन एंट्रन्स टेस्ट जी होणार ती तुम्हाला कॉमन एंट्रन्स टेस्ट द्यायची आहे. तर जशी जशी माहिती मिळत जाईल तशा तशा पद्धतीने मी तुम्हाला ही माहिती अपडेट करत जाईल. तर आपला जो काही चॅनल आहे तर चॅनलवरती ऑलवेज व्हिजिट करत जा, तुम्हाला ही माहिती अपडेट स्वरूपात मिळत जाईल. तर आता ही अशा पद्धतीने काय कर काय झाले की ऍडव्हर्टाईज आलेली आहे. आता जसं मी तुम्हाला म्हणलं की ह्याच्यासाठी काय मिळणार आहे, विद्यावेतन मिळणार आहे. तर आता आपलं काय चाललंय, पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण चाललंय, राईट. तर पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी जो कालावधी असणार आहे तो किती महिन्याचा असणार आहे, सहा महिन्याचा आपला काय असणार आहे कालावधी असणार आहे. आणि त्या ते जे प्रशिक्षण आहे ते कसं आहे, पूर्ण मोफत दिलं जाणार आहे, हे लक्षात ठेवा. पूर्ण मोफत प्रशिक्षण असणार आहे. त्यासाठी जे काही विद्यावेतन असेल तर दहा हजार प्रति महिना, म्हणजे दहा हजार तुम्हाला प्रत्येक महिन्याला विद्यावेतन मिळणार आहे. म्हणजे सहा महिन्यांकरिता तुम्हाला प्रत्येकी दहा दहा हजार रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर अनुषंगिक लाभ, जो काही अनुषंगिक लाभ असतो तो बारा हजार प्रति विद्यार्थी एक वेळा दिला जाणार आहे. म्हणजे असं तुम्हाला जे काही ओव्हरऑल सहा महिन्यांकरिता काय असणारे विद्यावेतन मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला मोफत प्रशिक्षण सुद्धा मिळणार आहे आणि तुम्हाला विद्यावेतन सुद्धा मिळणार आहे. ही बाब खूप महत्वाची आहे, हे लक्षात ठेवा. त्यासाठी काय करायचं आहे की सगळ्यात महत्वाचं ठेवा, लक्षात ठेवा की तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि त्याची माहिती मी तुम्हाला जशी मला मिळत जाईल त्या पद्धतीने युट्यूब चॅनल युट्यूब चॅनलवरती मी माहिती देणारच आहे. त्यासाठी युट्यूब चॅनल ऑलवेज बघत राहायचं आहे. जशी जशी माहिती येईल तशा तशा पद्धतीने मी तुम्हाला माहिती देत राहणार आहे. आता त्यासाठी लक्षात ठेवा की सगळ्यात महत्वाचे काय असणार आहे, कागदपत्रे. ही सगळी कागदपत्रे तुमच्याकडे आहेत का एकदा चेकआउट करून ठेवा. नसतील तर लवकरात लवकर हे तुम्हाला डॉक्युमेंट्स काय करायचे, काढायचे.
ओके, तर याच्यासाठी काय लागणार आहे बघा, तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भराल, म्हणजे आता कसं आहे की सीईटीचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, तर तो सीईटीचा फॉर्म सुद्धा तुम्हाला काय करायचं, डाउनलोड करून ठेवायचा आहे. त्यासाठी हे आधी सांगून ठेवतोय की ऍप्लिकेशन फॉर्म जेव्हा भराल, भर ऍप्लिकेशन फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला कंपल्सरी काय करायचंय, तुमच्या ऍप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट तुमच्या जवळ ठेवायची आहे. आता ऍप्लिकेशन फॉर्म भरत असताना तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स काय काय असणार आहेत लक्षात ठेवा. इयत्ता दहावीचे प्रमाणपत्र गुणपत्र, त्याच्यानंतर इयत्ता बारावीचे प्रमाणपत्र गुणपत्र, त्याच्यानंतर पदवी प्रमाणपत्र जर असेल तर, नसेल तरी काही प्रॉब्लेम येत नाही, पण पदवी प्रमाणपत्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पदव्युत्तर पदवी जर असेल तर ठीक आहे, नसेल तर नसेल तरी चालते, पण त्या लक्षात ठेवा दहावी आणि बारावी या दोन गोष्टी तुम्हाला कंपल्सरी लागणारच आहेत. त्याच्यानंतर अर्जदाराचे काय अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र हे तुम्हाला प्रमाणपत्र कंपल्सरी लागणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असलेला प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, डोमासाईल तुम्हाला कंपल्सरी लागणार. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड, आधार कार्ड कंपल्सरी लागणार आहे. त्याच्यानंतर आणि लक्षात ठेवा, आधार कार्डावरची तुमची बर्थ डेट ही पूर्ण असायला हवी, नावात कुठलीही चुकी नको, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुमचा पॅन कार्ड, बंदर कार्ड नाही, डिपेंड्स ऑन तुमच्याकडे असेल तर वेल अँड गुड, नसेल तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर तुमचा बँक पासबुक म्हणजे विद्यावेतन मिळणार आहे, तर विद्यावेतन मिळणार ज्या बँकेमध्ये तुम्हाला हवंय त्याचं काय हवंय, तुम्हाला कंपल्सरी बँक पासबुक हवंय. त्याच्यानंतर जे विद्यार्थी अनाथ असेल तर अनाथ असल्याचा दाखला त्यांना लागेल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट लक्षात ठेवा, मागील तीन वर्षातील वार्षिक उत्पन्नाचा दाखला, आणि लक्षात ठेवा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सुद्धा कंपल्सरी काढायचा आहे, जर नसेल तर आत्ताच काढून ठेवा. त्याच्यानंतर आठ आठ लाखापेक्षा उत्पन्न तुमचं कसं हवंय, कमी असायला हवंय. ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. त्याच्यानंतर मग जेव्हा तुम्ही फायनल डॉक्युमेंटेशन जेव्हा याल त्यावेळेस मग तुमचं स्व स्व घोषणापत्र आणि प्रवेश अर्ज ह्या दोन गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. म्हणजे काय, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जो अर्ज भरायचा तो अर्ज कुठं भरायचा तुम्हाला, ही जी काही barti ची barti ची वेबसाईट आहे barti dot Maharashtra G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन अर्ज भरायचा आहे. जशी जशी मला माहिती येत जाईल तसं तसं मी युट्यूबवरती चॅनल चॅनलवरती टाकणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहेत ते मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट जर पूर्तता नसेल तरी लवकरात लवकर डॉक्युमेंट पूर्तता करा. आपला युट्यूब चॅनल ऑलवेज चेक करत राहा, जसे जसे अपडेटेड माहिती मिळत जाईल तसे तसे मी तुम्हाला युट्यूबवरती टाकत जाईल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना police bharti barti अंतर्गत करायचं आहे आणि त्यांना हा फॉर्म भरायचा आहे तर त्यांनी नक्की व्हिजिट करा Seva Samajik Vikas Sanstha. आमचे जे काही सेंटर्स आहेत barti अंतर्गत जे सेंटर्स आहेत ते सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या ठिकाणी जे विद्यार्थी जवळचे असेल त्या विद्यार्थ्यांनी ह्या सेंटरला येऊन भेट दिली तरी चालेल. तर तुम्ही सातारचे विद्यार्थी असेल तर लाहोटी कॉम्प्लेक्स, कदम पेट्रोल पंप शेजारी, राधिका रोड, सातारा इथे भेट देऊ शकता. त्याचबरोबर जर रत्नागिरीचे विद्यार्थी असाल तर शेळके प्लाझा, दुसरा मजला, कलेक्टर ऑफिस समोर, जे जवळ, रत्नागिरी येथे व्हिजिट करू शकता. जर तुम्ही सिंधुदुर्गच्या जवळ विद्यार्थी असेल तर तिसरा मजला, गोकुळधा बिल्डिंग, कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे व्हिजिट करू शकता. किंवा कोल्हापूरचे जवळचे जो कोण विद्यार्थी असेल तर चौथा मजला, centre point building, station road, Kolhapur या ठिकाणी पण व्हिजिट करू. अशा पद्धतीने आजचा इन्फॉर्मेशन व्हिडिओ होता. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.